प्रसोल केमिकल्सच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू तर विद्यार्थ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. खालापूर तालुक्यात ताकई आडोशी विभागातील होनाड ग्रामपंचायत हद्दीत कित्येक वर्षे प्रसोल केमिकल्स नावाचा रसायन निर्मिती करणारा कारखाना सुरू आहे. तालुक्यातील जनतेसाठी नेहमीच तत्पर असलेल्या या कारखान्याने तालुक्यात आपल्या कार्यातून एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. नेहमी सहकार्याची भूमिका घेणारा कारखाना म्हणून प्रसोल केमिकल्सकडे परिसरात पाहिले जाते. या कारखान्याकडून नेहमीच वृक्षारोपण आणि संगोपन, आरोग्य तपासणी शिबिर, हळदी कुंकू, विद्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप, महिलांसाठी विविध प्रकारचे प्रशिक्षण तर व्यवसाय करणाऱ्या तरुणांना व्यवसायासाठी व्यासपीठ उभे करण्याचे कार्य केले जात आहे. या कारखान्याकडून याही वर्षी परिसरातील महिलांसाठी एच आर प्रमुख शोभा शेट्टेन यांच्या नेतृत्वाखाली हळदी कुंकू आणि पातलंगा विद्यालय होनाड शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तीनशे विद्यार्थ्यांच्या आरोग्याची तपासणी श्री एकदंत हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आली. यामध्ये नाक, कान, घसा आणि त्वचेसंदर्भात तपासणी केली असून माहितीही देण्यात आली. हळदी कुंकू कार्यक्रमातही हजारोहून अधिक महिला सहभागी झाल्या होत्या. प्रत्येक महिलेला हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्ताने हळदी कुंकू, तिलगुल आणि भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच आलेल्या महिलांसाठी लकी ड्रॉ ठेवण्यात आल्या होत्या. त्यामध्ये दहा महिलांना विशेष भेटवस्तू देण्यात आली. भव्य स्वरूपात होत असलेल्या या कार्यक्रमात पाहुण्यांची मांदी आली होती. प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले होनाड ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आयोजकांचे तोंड भरून कौतुक केले. ते पुढे म्हणाले की हळदी कुंकू पवित्र असतो, ते तुम्ही माझ्या महिला भगिनींना आज दिले आहे. हजारहून अधिक महिलांना एकत्र आणीत हा कार्यक्रम आपण केले आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यांना भविष्यासाठी प्रोत्साहन देत व्यासपीठ तयार करण्याचे कार्य आपण केले आहे, असे विचार मांडले. तर एच आर प्रमुख शोभा शेट्टेन यांनी हा कार्यक्रम राबविण्यासाठी काय करावे लागले याची माहिती देत मोठ्या संख्येने आलेल्या महिलांचे आभार मानले. या कार्यक्रमाला साजगावचे सरपंच विनोद खवले, होनारच्या सदस्य आशा पाटील, वर्षा पाटील, स्वीटी कोथेकर, नावंडेच्या माजी सरपंच पिंगले, साजगावच्या सदस्या जमन भोईर, प्रसोलचे व्हाईस प्रेसिडेंट विलास पाटील, व्यवस्थापक सचिन प्रभू, एच आर विभागाचे योगेश पाटील, संदीप खोपकर, दर्शन पिंगळे, सुप्रिया पाटील, स्मिता गोखले, आरोही बेर्डे यांसह प्रसोलचे अधिकारी आणि परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
एवढं सर्व करत असताना अडचणी मात्र भरपूर असतात. शेवटी घर चालवतो, घरामध्ये सर्व अडचणी असतात, तशाच कंप या कंपनी चालवताना असतात, या मला माहिती आहे. परंतु हळदी कुंकूसाठी असं पवित्र जी हळद आणि कुंकू पूजेसाठी आपण देवाजवळ वाहतो, तो तुम्ही मान आमच्या महिलांना दिला, त्याबद्दल आपलं विशेष अभिनंदन.
खरोखर चांगल्या कार्याला चांगलंच मनाचा असतो आणि म्हणून आम्ही तुमचं नेहमी कौतुक करतो. काम आणि काय आपण देणार आहात ह्याच्यापेक्षा तुम्ही हा प्रोग्राम ठेवला तर आमच्या महिलांना एकत्र केलं याचं विशेष महत्व आम्हाला आहे. आणि त्यांचा मान महिलांना शेवटी आज ह्या युगामध्ये महिलांसाठी कोणी जास्त विशेष काय असं करत नाही. आणि हा एकत्र येण्याचा मार्ग म्हणजे आपण हा एक प्लॅटफॉर्म या ठिकाणी आपण निर्माण केला. मॅडम, खरोखर आपल्या या कार्याला आम्ही विशेष सलाम करतो आणि सर्वांच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो.
हल्दी कुमकुम हम सिर्फ बोलते हैं कि ये आज की तारीख में हुआ है, लेकिन इसका जो तैयारी है वो लास्ट बहुत सारे महीनों से चल रही है. ये करने के लिए कि हम क्या क्या इसमें ऐड कर सकते हैं, क्या अच्छा कुछ कर सकते हैं. This time हमने आई चेकअप के साथ हमने लेडीज़ के लिए भी ध्यान रखा है और उनका गायनोकोलॉजिस्ट को यहाँ बुलवाया था कि जो भी लेडीज़ का जो अगर प्रॉब्लम हो तो वो एटलीस्ट कंसल्ट कर सकते हैं. उसके अलावा हमने लकी ड्रॉज भी रखे हैं ताकि you know लोग इसमें से बहुत सारे एंगेज हो जाए इस पे. फिर हमारा जो आज का जो क्राउड है वो आपको डेफिनेटली ये वीडियो में दिखा देखा जाएगा. हम लोगों ने चालू किया है पाँच सौ छह सौ लोगों से. आज लास्ट ईयर हम लोग का अराउंड आठ सौ लोग थे और आज हमारा हज़ार के ऊपर के क्राउड आए हैं. ये इटसेल्फ बताते हैं कि कुछ तो हम लोग ने अच्छा किया होगा कि ये लोग इस तरीके से. और हमारा सबसे इम्पोर्टेंट, मैं एज अ लेडी यही चाहती हूँ कि पूरा लेडीज़ के लिए कुछ करे, इस गांव के लिए कुछ करे. ये पूरा हमारे जितने भी लोग हैं यहाँ, ये इसी गांव के हैं, इसी खपोली एरिया के हैं. तो इनके साथ, मेरे टीम के साथ डेफिनेटली हमको बहुत कुछ करना है, करेंगे. ये जस्ट शुरुआत है, आप देखेंगे आपके सबका सपोर्ट मिल जाएगा तो हम डेफिनेटली करेंगे. Thank you.